Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच, वुलन वर्क डुक रुमाल. हा जो रुमाल आहे तो न्यू प्रोजेक्ट या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा ऑर्डरचा आहे. मागील भागात आपण रुमालाचं काम पाहिलेलं आहे, या भागात डुकचं काम पाहायचं आहे. मागे जो अपलोड झालेला आहे फाय डुकचा, त्याच्यातूनच हा घेतलेला आहे. याची साईज जी आहे ती मोठी साईज आहे. ते जे डूक आपल्याला बनवायचं आहे त्यासाठी वुलनचे हे सेट आपण घेतलेले आहेत आणि ही जी तार आहे ती घेतलेली आहे. ही जी तार आहे या तारेचं जे माप आहे ते सेवन इंच सात इंच घेतलेलं आहे. मागील प्रोजेक्टमध्ये जे डूक आपण पाहिले त्याच्यातूनच ही साईज घेतलेली आहे. ही साईज मोठी साईज बनवायची आहे आपल्याला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला हा शेड यूज करायचा आहे आणि ही जी तार आहे ही फोल्ड करायची आहे आपल्याला. हे जे बनवून घेतलेलं आहे डुकचं या मापातच आपल्याला हे तयार करायचं आहे आणि या मापातच ही तार फोल्ड करायची आहे. या पॉइंटला पहा फ्रेंड, या पॉइंटला ही जी तार आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे आणि हे जे माप आहे ते राईट माप आहे आपलं. आणि पुढे स्टार्टिंग आपल्याला चोचेपासून करायचं आहे, या पॉइंटपासून स्टार्ट करायचं आहे आपल्याला. स्टार्टिंगला हा शेड यूज करायचा आहे. पहा या पॉइंटला फाय चेन घ्यायच्या आहेत, one two three four five. पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करून घ्यायचं आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत, मुकाखांब यूज करायचा आहे. जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे या सर्कलमध्ये टाकायचे आहेत. जो प्रकार आपण फाय डुकच्या रुमालामध्ये केला तोच या पॉइंटला करायचा आहे, फक्त ह्याची साईज जी आहे ती मोठी बनवायची आहे आपल्याला. आणि आपला हा सेकंड राऊंड, हा फर्स्ट राऊंड आपला झालेला आहे सिंगल क्रोशे टाकून, double sorry single crochet use केलेला आहे, मुकाखांब यूज केलेला आहे. आणि सेकंड राऊंडला आपल्याला बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशे वाढवायचे आहेत या राऊंडमध्ये.
पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. हळूहळू या राऊंडमध्येच फक्त आपल्याला टाके वाढवायचे आहेत. सेकंड लुक सेकंड लुकमध्येही टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत, दोन मुके खांब टाकलेले आहेत. पुन्हा थर्ड लुक, या लुकमध्येही टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे टाके वाढवण्याचं. फोर लुक, या लुकमध्येही टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. पुढचा फाय लुक, या लुकमध्येही टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. पुढे पुढे काम करताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे इथून पुढे काम करताना. आणि हे जे काम आहे ते आपल्याला one two three four five round जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे. आणि सिक्स आणि सेवन राऊंडमध्ये आपल्याला टाके वाढवायचे आहेत पुढे. आत्ता या पॉईंटपासून पुढे फाय राऊंडपर्यंत जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. आत्ता आपले टू राऊंड कंप्लीट आहे, थर्ड राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटला आणि फाय राऊंडपर्यंत जाऊया. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला one two three four five five round complete आहेत आपले आणि सिक्स राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून. या पॉईंटपासून पुढे काम करताना सिंगल क्रोशे वाढवायचे आहेत प्रत्येक लुकमध्ये. सिक्स आणि सेवन राऊंडला सिंगल क्रोशेचे राऊ सॉरी सिंगल क्रो क्रोशे जे आहेत, पहिल्या लुकमध्ये टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत, दोन मुके खांब टाकलेले आहेत. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचे आहे. दोन राऊंडमध्ये आपल्याला टाके वाढवायचे आहेत. सिक्स आणि सेवन राऊंडमध्ये आपल्याला टाके वाढवायचे आहेत. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. एकाच लुकमध्ये टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये वाढवायचे नाही आहेत आपल्याला टाके, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच वाढवायचे आहेत. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. पुढचा आणखीन एक राऊंड आपल्याला टाके वाढवायचे आहेत आणि त्याच्यानंतर पुढे व्हाईट साईड जॉईन करायचा आहे. आपला हा six round one two three four five six six round complete झालेला आहे. या पॉईंटला सेवन राऊंड स्टार्ट होत आहे. सेवन राऊंडलाही या लुकमध्ये टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत आणि पुढे ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटलाच वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहे. जास्त टाके घेतले तर तुमचा जो शेप आहे तो पूर्ण बिघडेल. या पॉईंटलाही टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. हळूहळू शेप पाहत हे टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. One two three four five six seven round start आहे आपला. पुढे काम करताना एट राऊंडपासून आपल्याला व्हाईट शेड जॉईन करायचा आहे. गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटलाच वाढवलेले आहेत. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. One two three four five six seven seven round start आहे. एट राऊंडपासून व्हाईट शेड जॉईन करायचा आहे आपल्याला. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. एकाच लुकमध्ये टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. पुढे one two three four five six seven राऊंडचा शेवटचा पॉईंट आहे आपला हा. One two three four five six seven eight या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून पुढे one two three four five six seven पुढचा eight round eight round start होईल पुढे दोन तीन टाक्यानंतर. One two three four five six seven eight eight round start झालेला आहे आपला. या पॉईंटला कट करून पुढचा शेड जॉईन करायचा आहे. पहा या पॉईंटला कट करून पुढचा शेड जॉईन करून घ्यायचा आहे आणि पुढचं काम पहा फ्रेंड, आपला हा जो शेप आहे तो असा झालेला आहे आणि पुढे काम करताना आपल्याला याच्यामध्ये तार यूज करायचे आहे आणि कॉटन भरायचं आहे. कॉटन भरतच पुढे काम करत जायचं आहे आपल्याला. पुढचं काम जसं आपण मागील प्रोजेक्टमध्ये फायडुकचा जो प्रोजेक्ट होता त्या प्रोजेक्टमध्ये काम केलं त्याचप्रमाणे या ठिकाणीही करायचं आहे. फक्त टाके जे आहेत ते वाढवलेले आहेत, कारण डुकचा जो आकार आहे तो मोठा घ्यायला सांगितलेला आहे, ते लहान डूक होते. हे कॉटन भरतच आपल्याला पुढे जायचं आहे काम करत. पुढे इथून पुढे काम करताना टाके वाढवायचे आहेत आपल्याला राऊंडमध्ये. One two three four five राऊंडपर्यंत टाके वाढवायचे आहेत आणि पुढे हळूहळू टाके कमी करत या शेपमध्ये यायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे टाके ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत आपल्याला टाके. या पॉईंटला पुढचा राऊंड स्टार्ट होत आहे आणि पुढे पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये टू सिंगल क्रोशे मुकाखांब वापरलेला आहे. बॅक लुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आणि प्रत्येक लुकमध्ये टाके वाढवायचे नाही आहेत, ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच वाढवायचे आहेत. आणि जसं आपण मागील प्रोजेक्टमध्ये हे काम पाहिलेलंच आहे त्याचप्रमाणे हे पण करायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे टाके वाढवण्याचं ते आपण फाय राऊंडपर्यंत जाऊयात. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच वाढवायचे आहेत आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवलेले आहेत, जास्तीचे वाढवलेले नाही आहेत. आणि one two three four five five round up start आहे. इथून पुढे काम करताना five six seven eight one two three four five six seven eight हे जे राऊंड आहेत ते स्टेप कमी कमी करत जायचं आहे आपल्याला. या पॉईंटपर्यंत यायचं आहे. ज्या पॉईंटला गरज वाटेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत. हळूहळू शेप पाहत टाके कमी करत आपल्याला मानेच्या पॉईंटमध्ये जायचं आहे आणि गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. आपला हा फाय राऊंड आहे आणि जसं आपण फाय डुकचा प्रोजेक्ट पाहिला त्याचप्रमाणे हे काम करायचं आहे. हा लुक सोडून पुढच्या लुकमध्ये सुई टाकत आहे आणि या पॉईंटला पुढचा जो टाका आहे तो कमी होत आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला या स्टेपपर्यंत यायचं आहे. आणखीन आपले हा फाय राऊंड स्टार्ट आहे. One two three four five six seven eight nine nine राऊंडपर्यंत जाऊयात आपण टाके कमी करत आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला जेवढे सॉरी या पॉईंटपासून आपण टाके कमी करायला स्टार्ट केलेलं होतं सिक्स राऊंडपासून आणि नाईन राऊंडपर्यंत आपलं काम आलेलं आहे.
आणि आपला हा जो शेप आहे तो असा झालेला आहे. या शेपपर्यंतच आपल्याला टाके कमी करायचे होते. आता इथून पुढे टाके कमी करायचे नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करत ही जी तार आहे तारच्या पुढे थोडंसं एवढं अंतर ठेवून त्या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम करत जायचं आहे. आणि काम करतच कॉटन भरतच आपल्याला हे करायचं आहे. काम करत करताना पुढे जाताना कॉटन भरूनच पुढे जायचं आहे. आणि बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. आणि या पॉईंटपासून पुढे काम करताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करायचं आहे. आणि हा जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे. आणि शेप पाहताच आपण हे काम केलेलं आहे. पुढे हे जे कॉटन आहे ते याच्यामध्ये भरत जाऊनच हे काम करत राहायचं आहे आपल्याला. आत्ता आपण ही जी मान आहे ते कंप्लीट करून घेऊयात. हे काम जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करत बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. आणि ही जी तार आहे तारच्या पुढे या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे, करून घेऊयात. आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावरच काम करत या पॉईंटपर्यंत तार पूर्ण आत गेलेली आहे आणि तारेच्या पुढे काम ठेवलेलं आहे. या पॉईंटला हे कट करून लॉक करायचं आहे. आणि पुढचं पुढचं पोटाचं जे काम आहे ते पाहायचं आहे. आणि मागील साईडच्या रुमालामध्ये आपण थर्टी फाय चेन वापरलेले आहेत पोटाच्या शेपसाठी. आणि या डुकमध्ये आपल्याला फोर्टी चेन वापरायच्या आहेत. चाळीस चेनचं करायचं आहे या ठिकाणी या डुकला. आणि पहा या पॉईंटला आपल्याला फोर्टी चेन घ्यायचे आहेत, चाळीस चेन टाकायचे आहेत. टाकून घेऊयात आपण चाळीस चेन, फोर्टी चेन. आणि त्या चेन सिंगल क्रोशाने फोडायचे आहे. जसं आपण फाय डुकमध्ये काम केलं तसंच सेम काम या ठिकाणी करायचं आहे. आता आपण फोर्टी चेन टाकून घेऊयात. पहा या पॉईंटला आपल्या फोर्टी चेन टाकून झालेले आहेत, चाळीस चेन टाकून झालेले आहेत. आणि या चेन फोडायच्या आहेत सिंगल क्रोशाने, पूर्ण सिंगल क्रोशाने चेन फोडून या चेन फोडत जायचं आहे. सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. आणि या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम करत, तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे चेन फोडण्याचं. आणि पुढे काम करताना हा शेवटचा लुक आहे आपला चेन फोडण्याचा.
पुढे याच्या पुढे थ्री चेन वापरायचे आहेत, वन टू थ्री, आणि पलटायचं आहे. आणि या थ्री चेनमध्ये थ्री सिंगल क्रोशे टाकायचे आहेत. त्या चेन फोडून पुढे काम करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आपण. सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. बॅकलुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आणि या पॉईंटपर्यंत हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि पुढे पुन्हा या पॉईंटला थ्री चेन वाढवायचे आहेत आणि त्या चेन फोडून पलटवून त्या चेन फोडायच्या आहेत आणि पुन्हा या साईडला यायचं आहे. असे राऊंड टाकत हे तयार करायचं आहे. जसे आपण मागील डुक डुकमध्ये पाहिलं, फाय डुकच्या रुमालमध्ये तोच प्रकार या ठिकाणी करायचा आहे. करून घेऊयात. आणि याचे जे राऊंड आहे ते एट राऊंड ठेवायचे आहेत आपल्याला. त्या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला या पॉईंटला आपण थ्री चेन टाकून त्या फोडून या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि या पॉईंट आल्यानंतर पुढे वन टू थ्री प्रत्येक राऊंडला हेच रिपीट करत जायचं आहे आपल्याला आणि हे पलटायचं आहे आणि या चेन फोडून पुढे काम करायचं आहे. या ज्या थ्री चेन टाकलेल्या आहेत त्या फोडून त्यामध्ये सिंगल क्रोशे यूज करायचे आहेत, मुका खांब वापरायचा आहे आणि बॅकलुकमध्ये पुन्हा सिंगल क्रोशे टाकत त्या पॉईंटपर्यंत जायचं आहे, पुढच्या पॉईंटपर्यंत. आणि त्या पॉईंटला गेल्यानंतर पुन्हा थ्री चेन घ्यायचे आहेत. हेच रिपीट करत जायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करताना. आणि हा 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 जो हा आपला पहिला याचे आठ टप्पे करायचे आहेत. आपला हा पहिला टप्पा कंप्लीट आहे आत्ता या पॉईंटला. असे आठ टप्पे आपल्याला कंप्लीट करायचे आहेत, करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे काम आपण स्टार्ट केलेलं होतं ते कंप्लीट करून घेतलेलं आहे. आणि हे जे राऊंड आहेत, हे जे टप्पे आहेत one two three four five six seven eight eight टप्पे आपले कंप्लीट झालेले आहेत पूर्ण. आणि या पॉईंटला थ्री चेन वाढवलेले आहेत आणि पुढे काम करताना या साईडने करायचं आहे. पहा फ्रेंड, या पॉईंटला या ज्या थ्री चेन आहेत आणि हा जो पॉईंट आहे, पहिली जी चेन आहे त्या चेनमध्ये सुई टाकायची आहे आणि दोन्ही लुकमध्ये सुई टाकायची आहे, बॅक फ्रंट दोन्ही लुक सुईवर घेऊन या पॉईंटला काम करायचं आहे.
पहा, वेढा घेतलेला आहे आणि पहिला जो लुक आहे तो त्याच्यामध्ये सुई टाकलेली आहे आणि नंतर त्याच्या पुढ पुढचे जे टू लुक आहेत बॅक फ्रंट त्याच्यामध्ये सुई टाकून काढलेला आहे. पुढे पुढचा जो लुक आहे दुसरी जी चेन आहे त्या चेनमध्ये आणि नंतर दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत बॅक फ्रंट आणि सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. सिंगल क्रोशाने लॉक करत जायचं आहे. पूर्ण दोन्ही लुकमध्ये सुई टाकायची आहे, बॅक फ्रंट दोन्ही साईडचे दोन्ही लुक सुईवर घेऊन काढायचं आहे आणि पुढे सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. पूर्ण हे काम असंच पहा फ्रेंड, या पॉइंटला हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे आपल्याला. मागील फाय डुकच्या प्रोजेक्टमध्ये जसं आपण काम केलं तसंच काम या ठिकाणी केलेलं आहे. फक्त या ठिकाणी फोर्टी चेन वापरलेले आहेत आणि त्या प्रोजेक्टमध्ये थर्टी फाय चेन वापरलेले आहेत. ती साईज लहान आहे आणि ही साईज मोठी आहे. या पॉईंटपर्यंत हा जो पॉईंट आहे हे जी हे जे आपण तयार करून घेतलेलं आहे हे याच्यामध्ये ॲड करायचं आहे या पॉईंटला. पुढे या पॉईंटपासून हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून हे असं काम करत या पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि हे लॉक करायचं आहे. आत्ता आपण हे या पॉईंटपासून ते हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत काम करत येऊयात आणि तिथून पुढे हे काम पाहायचं आहे आपल्याला, त्या या पॉईंटपर्यंत काम करत येऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटपासून जे लॉक करायला स्टार्ट केलं होतं ते या पॉईंटला आपण आपलं काम आलेलं आहे आणि हे याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि पुढे सरळ सुई काढायची आहे आणि फक्त एकदाच लॉक करायचं आहे आपल्याला, सरळ जायचं आहे, सरळ सुई काढत जायचं आहे.
या पॉइंटला आपलं जे काम आहे ते संपलेलं आहे आणि या पॉइंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक करून हे जे उलटं काढलेलं आहे ते आतल्या साईडला वळवून घ्यायचं आहे आणि लॉक करून टाकायचं आहे आतमध्ये. पहा, या पॉइंटला हे आतल्या साईडला काढलेलं आहे आणि लॉक करून टाकायचं आहे हे या पॉइंटला. पुढे हे जे डूक आपण तयार करून घेतलेले आहेत आणि मागील भागात जो रुमाल आपण पाहिला या डुकचा, त्या रुमालाला हे डूक ॲड करायचे आहेत. फाय प्रो फाय डुकच्या प्रोजेक्ट प्रोजेक्टमध्ये आपण ज्या प्रकारे ते डूक रुमालाला ॲड केले त्याच प्रकारे हेही करायचे आहेत. त्या कामाकडे जाऊयात आपण आत्ता. पहा फ्रेंड, या पॉइंटला हे जे डूक आहेत ते नाईन डूक तयार करून घेतलेले आहेत आणि त्या मापाने खालचा जो रुमाल आहे तो तयार केलेला आहे. डूकच्या हा जो डूक आहे डूकच्या या साईडला थोडंसं अंतर राहील त्या प्रमाणातच हा रुमाल तयार करून घेतलेला आहे. आणि पुढे हे जे डूक आहे ते आपल्याला या रुमालाला जॉईन करायचे आहेत कॉटन भरून. हे जे असे मॅनेज केलेले आहेत ते आपण या पॉइंटला हा जो डुक आहे, डुकचा हा जो पॉइंट आहे या पॉइंटमध्ये दाबण यूज केलेला आहे या पॉइंटला आणि हे असं लॉक करायचं आहे कॉटन भरून. प्रत्येक डूक या रुमालाला लॉक करत जायचं आहे. हे काम आपण फाय डुकच्या रुमालमध्ये पाहिलंच आहे, पाहिलेलंच आहे हे काम. आणि लॉक करताना हे जे साईडचे जे डूक आहेत ते काढायचे आहेत. लॉक करून घेऊयात आपण हे कॉटन भरून पूर्ण प्रत्येक पॉइंट काढून हे डूक लॉक करायचे आहेत. आणि पहा, या पॉइंटला हे जे कॉटन आहे ते भरायचं आहे. अगो सुरुवातीला आपल्याला हा, हा जो डूक आहे तो निम्म्यापर्यंत लॉक करायचा आहे.
पूर्ण गोल राऊंडमध्ये हे लॉक करत जायचं आहे. दाबण यूज केलेला आहे या पॉइंटला. करून घेऊयात आपण हे काम कंप्लीट. पूर्ण या या पॉइंटपर्यंत, या पॉइंटपासून ते या पॉइंटपर्यंत हे लॉक करत जायचं आहे आणि या साईडने कॉटन भरून पुन्हा ती साईड पण लॉक करून टाकायची आहे. हे काम आपण कंप्लीट करून घेऊयात. पुढे आपला हा प्रोजेक्ट रेडीच होत आहे. पहा फ्रेंड, या पॉइंटला हे जे डुक आहे ते कंप्लीट करून घेतलेले आहेत. पूर्ण कॉटन भरून लॉक करून घेतलेलं आहे आणि डोळे डोळ्याचं काम थोडंफार केलेलं आहे. आणि डोळ्यासाठी हे जे फुलं जे आहेत अशा प्रकारचे फुलाचे स्टोन वेगळे करून हे यूज केलेले आहेत. मागील प्रोजेक्टमध्ये जे डोळे आपण वापरले तेच डोळे या ठिकाणी यूज केलेले आहेत. आणि हा जो ही जी साईड आहे या साईडचा डोळा असा लावायचा आहे. दुसरी जी साईड आहे ती हे जे काम डोळ्याचं राहिलेलं आहे ते कंप्लीट करून घेऊयात. ते कंप्लीट झाल्यानंतर हा जो प्रोजेक्ट आहे तो आपला रेडी होत आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट करून घेतलेला आहे. पूर्ण कंप्लीट झालेला आहे काम, डोळे चिटकवून झालेले आहेत. आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो या भागात तयार झालेला आहे. मध्य मध्यभागी बाऊल आणि गुलाबाच्या पाकळ्या आपण ठेवू शकतो आपण या ठिकाणी. भेटूया त्याच्याच नवीन प्रोजेक्टसह. तोपर्यंत बाय, thank you.